काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, महाराजांच्या आराधनेच्या प्रसंगी दुधातुपाच्या नद्या वाहू देत ही त्यांची भावना श्रीगुरू अश्रुपूर्ण नयनांनी आनंदाने बोलून दाखवीत होते. ब्राह्मण ब्राह्मणेतर सर्वांना पंचपक्वान्नाचे जेवण घालून दक्षिणा दान देऊन त्यांनी संतुष्ट केले. कितीतरी गोरगरिबांना वस्त्रे दिली. शेवटच्या दिवशी 5000 पर्यंत पान झाले. त्या दिवशी श्रीगुरूंनी प्रत्येकास एक एक रुपयाप्रमाणे दक्षिणा दिली व प्रत्येक गर्भिणी स्त्रीस 2 रुपयाप्रमाणे दक्षिणा दिली. यानंतर देखील श्रीगुरू लवकर गोंदवल्यास गेलेच नाहीत. त्यांनी गोंदवल्यास केव्हा जावे हेही श्रीगुरूंच्या व श्री महाराजांच्या 1.5 तासाच्या पंढरपुरी घडलेल्या गुप्त चर्चेत ठरले होते की काय कोण जाणे. श्री सद्गुरुनाथांच्या देहावसनानंतर 3 महिन्यापर्यंत श्रीगुरू तिकडे फिरकले नाहीत. श्रीरामनवमी उत्सव जसा जवळ आला तसे श्रीगुरू तो उत्सव यथासांग पार पडावा या इच्छेने उत्सवात लागणारी सर्व सामुग्री बरोबर घेऊन तसेच अश्वत्थपूरचा निस्सीम भक्त दौड रामय्या वगैरेंना तसाच काही शिष्यपरिवार बरोबर घेऊन दाखल झाले. श्री क्षेत्र गोंदवले येथे श्रीमन महाराजांनी 2 श्रीराम मंदिरे, एक दत्त मंदिर, एक शनिदेवाचे मंदिर वगैरे मंदिरे बांधविली होती. प्रतिवर्षी दोन्ही श्रीराम मंदिरात नवमी उत्सव मोठ्या थाटाने श्रीमन महाराज करीत असत. तसेच दत्त जयंती, गुरुप्रतिपदा, दासनवमी वगैरे उत्सव देखील करत असत. श्रीमन महाराजांच्या देहावसनानंतर ते बंद पडू नयेत, अव्याहत चालू राहावेत म्हणून तसेच श्रीमन महाराजांच्या वियोगाने विरह दुःखात असलेल्या तेथील लोकांच्या मनाचे समाधान करण्यास मुमुक्षु जनास सुलभ व्हावे म्हणून तसे त्या महनीयांचे स्मरण राहील असे समाधी मंदिर स्थापण्याच्या कार्यास लवकर प्रारंभ करण्याचे ठरवूनच त्यांनी गोंदवले क्षेत्री पदार्पण केले. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून दशमीपर्यंत श्रीरामजन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या थाटाने पार पाडण्यात आला.
गोंदावलेचा टापू म्हणजे अतिवृक्ष प्रदेश. बाजरी व ज्वारी हा तिथला मुख्य आहार. राहणी खेडवळ, अर्थात तेथील लोकांना पंचपक्वान्नाची तोंडओळख बेताचीच. आणि श्रीगुरूंनी तर दररोज वेगवेगळ्या पक्वान्नांचा सपाटा चालू केला. दररोज केल्या जाणाऱ्या पक्वान्नाची नावेदेखील तेथील लोकांना माहीत नव्हती. त्यामुळे त्या भागातील जनता श्रीगुरूंच्या अन्नसंतर्पणाने पुरेपूर संतुष्ट झाली. एकंदरीने त्या साली तऱ्हेतऱ्हेचे लाडूच फार करण्यात आल्याने तेथील लोकांनी श्रीगुरूंचे नाव लाडूबुवा असे ठेविले. त्या महोत्सवात चैत्रशुद्ध दशमीच्या दिवशी सद्गुरुनाथांना ज्या ठिकाणी अग्निसंस्कार करण्यात आला त्या जागेवर मंदिर बांधून आत श्रीमन्महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापन करण्याच्या उद्देशाने मुहूर्त पाहून मंदिर उभारणीच्या कामास प्रथम प्रारंभ करण्यात आला. सज्जनगडावर श्रीसमर्थांच्या समाधीचे बांधकाम ज्या प्रकारचे आहे त्या धर्तीवरच येथेही बांधकाम करावे असा निर्धार करून सद्गुरुनाथांचे परमशिष्य पंढरपूरचे आप्पासाहेब भडगावकर यांच्यावर श्रीगुरूंनी ती कामगिरी सोपविली. पुढे येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या आत कामगिरी पूर्ण झाली पाहिजे. त्यासाठी लागणारे द्रव्यसहाय्य आपण करतो असेही त्यांना बजावण्यात आले. आप्पासाहेबांनीही ती कामगिरी आनंदाने स्वीकारली. कारण श्रीगुरूंचे पूर्ण पाठबळ असल्याने आपल्या कामात कसलीच अडचण भासणार नाही ही त्यांना मनोमन खात्री होती. श्रीमन्महाराजांच्या वियोगाने त्यांचा शिष्यपरिवार अतिशय दुःखी झालेला होता. त्यांच्या दृष्टीने श्रीमन्महाराजांची उणीव अंशतः का होईना भरून काढील इतक्या योग्यतेचा श्रीगुरूंशिवाय दुसरा कोणीही त्यांच्या दृष्टिपथात नसल्याने तो शिष्यपरिवार संसारातील आपल्या अनेक अडचणी श्रीगुरूंना सांगत असत. श्रीगुरूही आस्थापूर्वक सर्व अडचणी ऐकून त्यांना त्या अडचणींचे निवारणार्थ चार हिताच्या गोष्टी सांगून सर्वांचे समाधान करीत असत. त्यामुळे त्या लोकांना दिलासा वाटून श्रीगुरूंवरील त्यांची निष्ठा अधिक दृढ होऊ लागली. असो. साधकहो, श्रीमहाराज म्हणजे कितीतरी लोकांची, विशेषतः त्या भागातील लोकांची चालती बोलती बँक होती. कित्येकांनी विश्वासाने आपल्या जवळील द्रव्य सुरक्षित राहावे म्हणून श्रीमहाराजांच्या स्वाधीन केले होते. परंतु श्रीमहाराजांनी देह ठेवताच रक्कम ठेवलेल्या जवळजवळ सर्व लोकांनी बँक बुडणार म्हणून कळताच धांदल सुरू केली. या मागणीदारात श्रीमहाराजांकडून काही येणे नसणारे लोकांनीही भाग घेतला होता. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.